जय श्रीराम. नवरात्र महोत्सवानिमित्त रामपुरी येथे श्रीमद देवी भागवताचं सप्ताह चालू आहे. आज देवी भागवत सप्ताहाचा चौथा दिवस आहे. शारदीय नवरात्र महोत्सव आज चौथा दिवस आहे.
गणपती बाप्पा मोरया श्री गणेशाचं मंदिर आहे. गोदावरीला भरपूर पाणी आलं आहे. लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली. गोदाकाठच्या शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. तरी शारदीय नवरात्र महोत्सव साजरा होतो आहे रामपुरीमध्ये आणि या शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त आज श्रीमद देवी भागवत चालू आहे. श्रीमद देवी भागवतचा आज चौथा दिवस आहे. ही पहा गोदावरी दुथडी तुडुंब भरून वाहत आहे. आपण गोदावरीचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तर मित्रांनो, आज आमच्या गावचा आठवडी बाजार असतो. राम राम. श्री मोठा मारुती मंदिर रामपुरी बुद्रुक संस्थानचं आज आपण दर्शन घेत आहोत. ओम मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजमानुरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्य. आमच्या गावचे मालक मोठा मारुतीराय. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्य. श्री महारुद्र हनुमान की जय. ओम नमः शिवाय. काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. आता आपण जात आहोत गोदावरीच्या घाटावर. गोदावरीच्या घाटावर जायला आपल्याला गाळा आहे. इथं पाणी इथपर्यंत आलं होतं.
शेवटच्या पायरीला पाणी लागलं होतं. हे पहा, गाळ बसलाय पायऱ्यावर, पाणी खाली गेलं आत्ता तूर्तासच. रात्रीपासून पाणी उतरत होतं आणि शेवटच्या पायरीला लागलं होतं. हा गावात जायचा सिमेंट रोड आहे, पूर्ण गाळानं भरला. ही गोदावरी आणि पवित्रा दोन नद्या आहेत. दोन नद्याचा त्रिवेणी संगम आहे आणि ही गोदावरी माता. तर गोदावरी नदी तुडुंब भरून वाहत आहे. तर गोदावरीच्या नदीकाठच्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. लाखो एकर क्षेत्र पिकाचं पाण्याखाली गेलं आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. गव्हर्मेंटनं याची दखल घ्यावी ही विनंती.
काय होत नाही रे.
कायला खडक आहे ना ते. लाखो एकर पिकाचं क्षेत्र गोदावरी काठच्या पाण्यानं दूषित झालं आणि पिकं करपून गेली. याचं गव्हर्मेंटनं थोडीशी दखल घ्यावी ही विनंती. आठवडी बाजारामधून आपण परत जात आहोत. दत्त महाराजांचं दर्शन घेऊया. हे आहे आमचा सभामंडप. इथे बरेचसे धार्मिक कार्यक्रम होतात. अंत्यविधी करण्यासाठी पण इथे बरेचसे लोक येतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.